बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा।
आज महाराष्ट्रातील बंजारा समाज पूर्णपणे विचलित झालेला दिसत आहे. कारण ही तसेच आहे. बंजारा समाजाची ST आरक्षणाची मागणी ही कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू बालब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज यांनीही यासाठी दिल्लीमध्ये तसेच मुंबई या ठिकाणी कित्येक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली. त्याच प्रकारे प्रत्येक वेळी विविध आयोग स्थापन करून त्यांच्यामार्फत निष्कर्षही काढण्यात आली. प्रत्येक वेळी बंजारा समाज हा संपूर्ण भारतात एकच असून या आयोगांच्या शिफारशीनुसार बंजारा समाज सर्व निकष पूर्ण करतो. कारण की बंजारा समाजाची प्राचीन लक्षणे, संस्कृतीचा वेगळेपणा, भौगोलिक अलगता, मागासलेपणा आणि गरिबी, भटकंती तसेच गुन्हेगारीचा कलंक, बोलीभाषा, खानपान अशा सर्वच प्रकारचे निकष बंजारा समाज पूर्ण करतो. त्यामुळे संपूर्ण भारतात वास्तव्यास असलेल्या बंजारा समाजाला one nation one sub category मध्ये समाविष्ट करावे या एकमेव मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज कित्येक वर्षापासून लढत आहे. त्याच प्रकारे बंजारा समाज जास्त विचलित झाला तो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण मिळाले. त्यामुळे बंजारा समाजाचेही हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे ST आरक्षण मिळावे या गोष्टीला दुजोरा मिळाला आणि तेव्हापासूनच संपूर्ण बंजारा समाज विचलित झालेला दिसत आहे आणि जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय संपूर्ण ठिकाणी आंदोलने, मोर्चे निघत आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना तसेच पंतप्रधानांना निवेदने देण्यात येत आहे. तरी शासन व प्रशासनाने बंजारा समाजाच्या या मागण्या मान्य करून बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी संपूर्ण बंजारा समाजातून होत आहे. अशाच प्रकारचा मोर्चा खुलताबाद, रत्नपूर या ठिकाणी काढण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरला होता. महिला व मुलींनी पारंपरिक वेशभूषेत घोषणा देत होते. या प्रसंगी पोहरागड येथील धर्मगुरू तसेच माजी खासदार, त्याचप्रमाणे बंजारा समाजाचे गाडे अभ्यासक, विविध संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष, पदाधिकारी तसेच संपूर्ण बंजारा समाज या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. APN news साठी arjun pawar, nulasawat, खुलताबाद, chatrapati sambhajinagar.
Chavan यांनी पूर्ण आयुष्य समाजासाठी दिलेलं आहे. त्यांना विनंती करतो की कृपया स्टेजवर यायचंय आणि फक्त 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. अरुण भाऊ चव्हाण, अरुण भाऊ चव्हाण.
सेवेन दोई हात ऊपर करेर छ.
जतरी गोरमाटीर ताकद छ, ओतरी ताकद तमेन हमेन दखाडेर छ। सेवालाल महाराज की जय। महान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। वसंतराव नायक की जय। काशीनाथ नायक की जय। गुरु रो गुरु सेवा भाया, सके दकेन साथ देवाळी याडी मरियामा। तम हम जेन आंखीती दिटे असो महान तपस्वी गोरूरो धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, मारो गुरु काशीनाथजी नायक, ये महाराष्ट्र राज्य पर 11.5 वर्ष राज करन राजगडान चलो गो जकोणी राजयोगी वसंतराव नायकडा। तम हम जेरो इतिहास सांभळन तमेन हमेन स्वाभिमान वाटच। असे गोर कुळीम भेन डगरगे वेराळू लाखा गोर, जंगी भंगी मिठू बुकिया, हीरा रावण रंजा गबरू, आला उदळ सामत दादा सामकी याडी जेता भाया, इनुना सेन हरदा करन, तमेन हमेन जलम देन दनिया दकाळेवा तमार हमार सेर याडी बापेर नवण करन। ये टाइमेन आता मेले जकोणी खुलताबाद तालुका कन्नड आणि aurangabad संभाजीनगर आतेर सेज नाळी नाळी तांडेर भाईबंद सगासण गणगोतेन, नाळी नाळी पक्ष संघटनार प्रमुखेन, म सेज मार भाईपणान म अरुण चव्हाणेरो जय सेवालाल। मार भाईयो, पहिल वात म खुलताबाद नगरीर सेज तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, तरुण, लावा लष्कर, मारी याडी भेनेर म कळजेर गाठे गंती नवण करू छु। कहा तो म अपेक्षा कनाई कीदो तो कोनी योगीराजेती, दिगंबरेती, वाल्मिकी हिंदूती, सेती बोलतो रू। पण अतरा लोक आयो, ई वात म कनाई अपेक्षा कोनी कीदो तो। पण तम आये अन खुलताबादेन दकाळ दिने की हम गोरमाटी आप जीवते छा। मार भाई, ही वात गळ मोठ छ। दुसरी वात, भारतेन स्वातंत्र्य मळन 78 वर्ष पूर्ण वेगे। हमारा बोलेवाळ बोलना के, केना केवाळ केना के। पण मार भाईयो, मार भेनो, तमेन हमेन आपण डिसाइड करू लागिये, डिसाइड। राजपाल भिया, फक्त आपण केती वात चालेवाळो कोनी। सवार ये लोक जर एसटी आरक्षण न दिने, ये लोक एसटी आरक्षण न दिने कहा तो ई आवडीक जाड खालदीर सरकार छे, ई जवळपास काही को 1 फूट जाड खालदीर सरकार छ। आणि येन जर चिमटा लेर छ आणि इंदून जर इंदूर अवकात कळेर छ, तो जिल्हा परिषद पंचायत समितीला हम बहिष्कार नाकिया, कहा तो हमारा आरक्षण। मार भाइयो, खेळ देखो खेळ। म तेलंगाना बाउंड्री म तेलंगाणा बाउंड्री छू। म अन माती मोटो हम तीन भाई छा भिया, हम दी भाई विजयंती छा, अन हम माती नानका काई को ST certificate ले मेलो छ। का तो खेळ घणो कर मेले छ। आणि ये सरकारेन तमेन हमेन दकाल देणू लाग्या। कालेन तो हम वार्निंग होते ती, पोर्यागडेर मीटिंग ती वार्निंग देना के छा, जर बंजारा समाजाला तुम्ही जर हिंदू म्हणून जर बरोबर घ्यायचं असेल तर ST आरक्षण पाहिजे, आणि नाही देत असाल तर आम्ही या हिंदू धर्मावर बी बहिष्कार करू आणि आमचा धर्म आम्ही स्थापित करू। का तर आम्हाला आता आरक्षण पाहिजे। आम्हाला जर बरोबरीला घ्यायचं असेल तर आम्हाला आरक्षण पाहिजे। का तर हा समाज ऊसतोडी करतोय, हा समाज आज मजुरी करतोय, हा समाज आज भारताच्या, स्वतंत्र भारताच्या या लोकांनी जर आम्हाला बरोबरीला घेतलं असतं, आज वर्षाला 1% जर बरोबरीला घेतलं असतं तर आमचा समाज 78% समोर राहिला असता आज। का तो आज हबल हबल हमार छोरी केला की भा, अबे ताणू हमार खासदार छेनी। का तम हम एकजुटीर दकाळरे कोनी। भियाव, ई एकजुटी जना आपण ताकद दकाळ्या। मुंबईमा, मुंबई जना बंद करिया आणि दिल्ली रायसीना हमार तांडे पर हम स्वतः कब्जा करिया होते ताणू हमेन वाट मळ्या। का तो हमारो तांडो, हमारो राज सेवालाल केन चलोगो छ, अन हमार तांडो लेर वात आवगी छ, अन येर सारू मार भाईबंद सगा संगन गोतो, तम हम आपण ताकत पो ई करा, अन आब आयवाळे दनेमा, आपणे आयवाळे दनेमा, के 17 तारीखेना मुंबई बंद करायचं, मुंबई। छो काई तयार? छो काई? मारी याडी भेनो, छो तम तयार? आज तडकेमा आपणे सारू बेसावा चाल जाय, पण आयवाळ पिढीन तडकेम कोनी तो SC बसाडा आणि IAS, IPS N मोठेती मोठो अधिकारी बणान हमार गोरमाटीरच कोनी तो ये भारतेर। का तो गोरमाटी बदलेन कच की हमार एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वाले को जीने की राह बताए। आतेर लोकुन जगेरो कु वागेरो कु वाट दखाड़ेवाळ ईज बंजारा समाज छ। आणि ई बंजारा समाजेर सचा भ्रूणा मोठेती मोठ वात ताकद मळाया, तोज ST आरक्षण आपणे बेट बेटान कामी आय। येर सारू मार भाईबंद सगा सर्व गणवतो, तमाम ताकद करा आणि 17 तारीखेन मुंबई बंद करे सारू आयर छ। आणि ई वात केन म जापा तमार टाइम लेतो कोनी। का तो वेळा घण वेगी छ, ओतरा गण मध्ये 2.5-3 किलोमीटर ती चालते आय छा। सेवेन ताकतेती आये, येर सारू आजेक वेळा म तमार सेर कळजेर गाठे कंदी नवळ करू छु। आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आता राजपाल भाऊनी सांगितले, पाच जे निकष लागतात एसटीचे जे निकष आहेत ना, आम्ही पाचही निकष आज भी फॉलो करतो, आज भी फॉलो करतो. पहिला की तो गावापासून दूर असायला पाहिजे. आमचा तांडा आज भी गावापासून दूर आहे. दुसरा त्यांची म्हणजे काही कसं ना, आपण बोलीभाषा नाळी छ, आपण बोली भाषा नाळी छ, रहन सहन नाळी छ, खानपीन नाळी छ. अरे कर्नाटके गोरमाटी बी सोळई खावच आणि एक खुलताबादेर बी गोरमाटी सोळई खावच मार भाई. ही निकष हम लागू वच आणि येसे आदिमानव आदि ये जर दिटे तो पूर्वी काही को वकाळन बोटी खायर पद्धत जर दिटे तो फक्त गोरमाटीम छ. आणि वाघ वाघच लोई पिवच वाघच आणि वर बादेन लोई खायवाळो समाज या धरती कोईचा तो गोरमाटीच मार भाई. ये से पाची निकष हम लागू का कराचा. ये सर महाराष्ट्र गव्हर्नमेंट ना हम अब फक्त समजान केरेचा. आयवाळे दनेमा सेवालाल के गोच बिया काय के गोच मानिय वन मनाव, मानिय वन मनाव आणि न मानिय वन भुंगळ्यार सोटा लेनाव का तो भुंगळ्यार सोटा सोय वाद जमेवाळ कोणी. येर सर मार भाई बन सगळा संगन गोतो तम सेवेन साथ दिने आतरी ताकद आपण वारंवार भरते जावा. 17 तारीखे मुंबई जाहीर कर ही ताकद दखा आतरी वाते केन थांबू छु. हा सॉरी विभागीय विभागीय છે 14 तारीखेनं 17 मुंबई बंद करेल छ. chatrapati sambhajinagar તમારો જિલ્લા છે, ઓન બંધ કર્યા કોની? मराठवाडा राजधानी आपण चाली, मराठवाडा राजधानी कुळस छ तो chatrapati sambhajinagar छ. आणि chatrapati sambhajinagar जर बात करिया कहा तो भिया ये गवर्नमेंट दका रे, अरे गवर्नमेंट हमारो सत्यानाश करना को रे भिया. कहा तो तेलंगाना गोरमाटी एसटीम छ, हमार बरोबरीम जे मराठवाडा में रेवा कहा तो हैदराबाद स्टेट में रेवा वो लोग एसटीम छन हम कहीं को विजयंती मावगेचा. आणि आपण जर मराठवाडा ताकद chatrapati sambhajinagar में दखाड़िया आणि वो महाराष्ट्र गव्हर्नमेंट दखाड़ा केदा कि हमें ना वलटो हैदराबाद स्टेट में घाल दो, नहीं तो एसटी आरक्षण दो. एक तो एसटी आरक्षण दो, नहीं तो हमें हैदराबाद स्टेट में घालो. कहा तो भी दीज वाते छ. ये सब 14 तारीखे ना chatrapati sambhajinagar मोर्चा छ, वो मोर्चा में भी शामिल होणो. अत्री वाते केन थांबूचू. जय गोर जय सेवालाल.
धन्यवाद अरुण भाऊ चव्हाण. खूप चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपलं हार्दिक धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.